मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी बावीस लोकसभा मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे करण्याची तयारी सुरू केली आहे. ते उमेदवार कोण असतील, मतदारसंघ कुठले असणार, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी निकिता लोकरे आणि धुरळामध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तुम्हाला दोन हजार एकोणीसचा काळ आठवतो का? लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू होती. या काळात मनसेचा एकही उमेदवार लोकसभेची निवडणूक लढवत नव्हता, तरीही राज ठाकरे मैदानात उतरले होते. जर आपला उमेदवार नसेल तर राज ठाकरे मैदानात उतरून कोणाचा प्रचार करत होते? तर राज ठाकरे प्रचार करत होते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात. राज ठाकरे यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी अनेक प्रचार सभा घेतल्या. त्या सगळ्यांमध्ये कोणाला मतदान करा हे सांगण्यापेक्षा कोणाला मतदान करू नका हे सांगत होते. राज ठाकरे यांच्या टार्गेटवर फक्त मोदी आणि शहा होते. दोन हजार एकोणीस मध्ये राज ठाकरे यांनी घेतलेल्या मेहनतीचं फळ मिळालं तर काहीच नाही असं समजून चालावं लागेल, कारण राज ठाकरे यांनी ज्या पक्षाच्या विरोधात प्रचार केला होता त्या भाजपला तब्बल तेवीस जागांवर यश मिळालं होतं. ज्या भाजपबरोबर शिवसेनेनं निवडणूक लढवली होती त्या शिवसेनेला अठरा जागांवर यश मिळालं होतं. तर भाजप आणि शिवसेनेच्या विरोधात जे लढले होते त्या राष्ट्रवादीला पाच, काँग्रेसला एक आणि एम I एमनं एका जागेवर विजय मिळवला होता. सांगायचा उद्देश एवढाच की दोन हजार एकोणीस मध्ये राज ठाकरे यांच्या दौऱ्याचा तितका उपयोग झाला नव्हता. हा सगळा झाला भूतकाळ. आताची परिस्थिती काय? सध्या शिवसेनेमध्ये दोन गट आहेत, राष्ट्रवादीमध्ये दोन गट आहेत. हे दोन गट पाडण्याचं काम भाजपने केले असा समज लोकांमध्ये आहे. तर वंचित बहुजन आघाडी आणि एम I am हे दोन पक्ष आपला मतदार राखून आहे. येणाऱ्या निवडणुकीत कोणाला तोटा होऊ शकतो तर शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला, कारण या दोन पक्षाची मतं विभागू शकतात. याचाच फायदा मनसेला होण्याची शक्यता आहे. कोरोना काळात महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघांमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी आपली मदत पोहोचवली होती. हीच मदत मनसेच्या पथ्याला पडू शकते. जिथे जिथे मनसे ऍक्टिव्ह आहे तिथे तिथे राज ठाकरे यांनी आपले भिडू मैदानात उतरवण्याचा प्लॅन केलाय. सध्या महाराष्ट्रात मनसे कुठे ऍक्टिव्ह आहे तर उत्तर येतं मुंबई, ठाणे, नाशिक आणि पुणे पट्ट्यात. राज ठाकरे यांच्या मनसेने देखील हेच भाग टार्गेटवर घेतलेत. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी बावीस लोकसभा मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे करण्याची तयारी सुरू केल्याचं चित्र आहे. काही दिवसांपूर्वी सगळ्या चॅनेलवर एक बातमी आली होती, ती म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी नियोजन आखायला सुरुवात केली आहे. मनसेची एक कोर कमिटी राज्यातल्या अनेक लोकसभा मतदारसंघांमध्ये जाईल आणि निवडणुकीच्या दृष्टीने आढावा घेईल. सध्या त्याचाच रिपोर्ट समोर आला आहे. मनसेच्या याच कोर कमिटीने राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी बावीस लोकसभा मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे करण्याची मागणी राज ठाकरे यांच्यासमोर ठेवली आहे. ते मतदारसंघ कोणते आहेत तेही पाहू.
मुंबई विभागातील ईशान्य मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, दक्षिण मुंबई, उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई, ठाणे विभागातील ठाणे, कल्याण डोंबिवली आणि पालघर, कोकण विभागातील रत्नागिरी, रायगड विभागातील सिंधुदुर्ग, पुणे विभागातील पुणे, मावळ, बारामती आणि शिरूर, नाशिक विभागातील नाशिक शहर आणि दिंडोरी, कोल्हापूर मतदारसंघ, सोलापूर मतदारसंघ, अमरावती मतदारसंघ, चंद्रपूर मतदारसंघ, छत्रपती संभाजीनगर मतदारसंघामध्ये मनसे आपले आक्रमक आणि ऍक्टिव्ह कार्यकर्ते मैदानात उतरवण्याची माहिती आहे. कोर कमिटीच्या रिपोर्टनंतर आणि संबंधित मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर मनसेने या मतदारसंघावर फोकस करण्याचा प्लॅन आखला आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मनसेच्या उमेदवारांना यश मिळेल का? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या धुरळा या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.